खूप आभार मानतो की जेवढ्या बैठका त्यांनी घेतल्या त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या मदती करता घेतल्या साहेबांना हीच विनंती आहे खरडून गेलेल्या शेतकऱ्यांची शेती पाण्यामध्ये गेलेल्या शेतकऱ्यांची शेती पाण्यामध्ये गेलेले शेतकऱ्यांची घर वाहून गेलेले सगळे त्यांचे पिक याच्या करता सरकार तर मदत करतच आहे पण पक्ष म्हणून आम्ही सुद्धा आपल्या पाठीशी उभं राहू एवढी खात्री देतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद पाटील साहेब यानंतर मी विनंती करतो शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासबाई कदम साहेबांना त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते श्री रामदासभाई कदम गो प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंह जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी जय भवानी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा एकनाथजी शिंदे आगे बडो एकनाथजी शिंदे आगे बडो एकनाथजी शिंदे आगे बडो धन्यवाद आता मला वाटत इकडे कोण आणि तिकडे कोण असा आमच्यापेक्षा मीडियाच्या मंडळींना अधिक प्रश्न पडत असतो आणि म्हणून त्याच्या आधी मी एवढंच आपल्या सगळ्यांना सांगेन हे व्यासपीठ बघा हे हे व्यासपीठ बघा आता ज्यांनी सांगितलं अगे तिकडे माझा शेतकरी उद्ध्वस्त होतोय मला तुमचा पुष्पची गुच्छा नको ह्या संवेदना दाखवणारे आमचे एकनाथ शिंदे आपले ज्येष्ठ नेते मुख्य नेते एकनाथ शिंदे आहेत आमचे गजाभाऊ आहेत आमचे अडसू साहेब आहेत मी सगळी मंडळी इथं नेते मंडळी बसलेत हे बघा व्यासपीठावरती आणि मगाशी येता येता मी माध्यमामध्ये पाहिलं तिकडचं व्यासपीठ पाहिलं आणि तिकडचे नेते पाहिले वायकर साहेब मला हसायला आलं वायकर साहेब मला हसायला आलं एक वेळच ते शिवसेनेचं व्यासपीठ कुठे दत्ताजी साळवी कुठे दत्ताजी नलावडे कुठे अमरवा जोशी कुठे नवरका साहेब कुठे वामनराव महाडिक साहेब कुठे आमचे सबोत दावसाहेब आणि आताच व्यासपीठ पाहिलं ते शिवाजी बाग साहेब वाईट वाटलं डोळ्यातून पाणी आलं उद्धवजी तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा हव्यास होता हव्यास आणि मुख्यमंत्री झालात काँग्रेस सोबत जाऊन आणि म्हणून ही मराठी माणसाची एकत्र असलेली मूठ ही फोडण्याचं पाप तुम्ही केलंय होय तुम्ही केलंय शिवसेना प्रमुखांच्या विचाराला तिरांजी दिलीत शिवसेना प्रमुखांच्या विचाराला काळीमा बसलात आणि काँग्रेस सोबत जाऊन सोनिया गांधींच्या पायावरती शिवसेना घाण ठेवली मला अभिमान वाटतो एकनाथजी शिंदे यांचा त्यांनी निर्णय घेतला होय शिवसेना प्रमुखांचे विचार आम्ही खाली पडू देणार नाही शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे घेऊन गेला हा ना नाही ही भूमिका ऐकना अशी शिंदे यांनी घेतली आणि म्हणून साहेब आज हे सगळे शिवसैनिक आहेत ना हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हा सगळा शिवसैनिक महाराष्ट्रातला मुंबई ठाण्यातला फक्त मला शिंदेसाहेबांचा फोन आला रामदास भाई संबंध महागाजचा दुष्काळ झालाय मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलाय लाखो कुटुंब उद्ध्वस्त झाले आणि म्हणून आजचा दसरा मेळावा जर असला आनंदाचा मेळावा असला तर आपण सगळेजण शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी झाले पाहिजेत आणि फक्त महाराष्ट्राचा मेळावा न घेता फक्त मुंबई ठाण्याचा आपण घेऊया मला खूप समाधान वाटलं खूप समाधान वाटलं संवेदना आहेत या नेत्याला अगं मी तर म्हणेन इथे जे सगळे दिसत आहेत ना हे सगळे आमचे मावळे आहेत हे सगळे भगव्या झेंड्याचे सिपाही आहेत हे सगळे शिवसेना प्रमुखांचे कडवे सैनिक आहेत हे सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत इथे सगळे मावळे आहेत आणि तिथं जमले सगळे डोमकावळे आहेत सगळे डोमकावळे आहेत काय तुमचं काय काय मराठी माणसाला संपवायचं ना होय बांधवा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी शहात्तर सालामध्ये मराठी माणसाच्या न्यायाकासाठी झगडणार शिवसेना या घोषवाक्याने शिवसेनेला जन्म दिला त्यावेळेला काही लोकांना नसते होती मुंबई तुमची भांडी कसा आमची अशा घोषणा त्यावेळेला होत होत्या मराठी माणसाला सन्मान नव्हता आज मराठी माणूस ताट मान जगतोय तो फक्त शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे जगतो आहे असं म्हटलं तर मी चुकीचं म्हटलं असं मला वाटणार नाही बांधवांना काय केलं उद्धव साहेबांनी तुम्ही तीस वर्ष तुमच्या हातामध्ये महानगरपालिका आहे तीस वर्ष आम्ही घेणार आम्ही घेणार त्या बिचार गाजनच्या पाठीमागे भिकेचा कगवटा घेऊन चाललाय अरे मला फिरते मला फिरते हे माझ्यासोबत हे माझ्यासोबत आता तो भाव आता काय करतो काय माहित भीक देतोय की भीक देत नाही की सोबत येतोय पण एवढं सांगेन दोन भाव नाही आणखी इकडे तिकडे कुठं असले दहा भाव सोबत असले तर मुंबईतला मराठी माणूस उद्धव ठाकरे लावून कायमचा गाळ्याशिवाय घाणार नाही अविश्वास माझ्या मनामध्ये आहे विश्वास माझ्या मनामध्ये आहे बांधवांनो मी खूप अस्वस्थ आहे तीस वर्षामध्ये माझा मुंबईतला मराठी माणूस मग तो लालबागचा असू दे तो दादरचा असू दे तो गिरगावचा मराठी माणूस असू देत ही सगळी माणसाचा आहेत कुठं सगळी नालासोबाईच्या पलीकडे गेली कल्याण डोंबिवलीच्या पलीकडे गेली उद्धव ठाकरे पाप पुण्याचे आहेत पुण्याच्या पालिका होती अरे गिरगाव मध्ये जिथे मराठी माणूस होता जिथे आमच्या गिरणी होत्या तिथे पन्नास पन्नास साठ साठ माळ्याच्या बिल्डिंग झाल्या आणि त्या बिल्डिंग मध्ये एकही मराठी माणूस शिल्लक नाही एकही मराठी माणूस शिल्लक नाही पाप पुण्याचं पुण्याची महानगरपालिका होती पुण्याच्या आता मध्ये होती तुम्ही तीस वर्ष फक्त टक्क्याचं वाद बातकाम केलं शिंदेसाहेब दोन वेळेला मला शिवसेना प्रमुखांनी विधान परिषद दिली मुंबईसाठी पण मला मुंबई महानगरपालिका जाण्याचा अधिकार नव्हता मला मुंबई महानगरपालिका जाण्याचा अधिकार नव्हता महापौर बसला तरी मला तो जाण्याचा अधिकार नव्हता अवस्था आमची होती यावस्था आमची होती आणि म्हणून मी आपला एवढं सांगेन मी अधिक बोलणार नाही बोलणार काय निवडणूक मी वाट पाहतोय मुंबई महानगरपालिके निवडणूक आधी वाट पाहतोय पण पर... उद्धव ठाकरेना शिवसेना प्रमुखांचं नाव घेण्याचा अधिकार आहे का आता बाप म्हणून बाप म्हणून नाव घेऊ शकता राजकीय दिशा बोलतोय सॉरी आता पुन्हा सोडच मीडियामध्ये शिंदे साहेब मला एक विनंती आहे तुम्हाला शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीमध्ये ठेवली होती कळा माहिती जबाबदारीने बोलतोय जबाबदारीने बोलतोय मोठं विधान करतोय होय शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणार आहेत डॉक्टर आहेत आज तरी त्या डॉक्टरांना विचारून घ्या डॉक्टर विचारून घ्या दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी काय ठेवली होती तुम्ही काय अंतर्गत का चाललं होतं तुमचं आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस आम्ही मातोशीच्या बाकड्यावर मी झोपलोय आठ दिवस आठ दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय सगळं कळत होत पण हे सगळं कशासाठी कोणतं सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते ठसे मग ठसे कशासाठी घेतले होते काय नेमकं होत सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कुणी केलं कधी झालं त्यामध्ये सही कुणाची होती काही माहिती कला सगळी माहिती अरे तुम्ही आम्हाला काय सुखवता शिवसेना आम्ही मोठी केली शिवसेना मोठी आम्ही केली जेल आम्ही भोगत तुम्ही आम्हाला संपवताय तुम्ही मनाला ओशीना संपवलीत तुम्ही गजानन कथिकांना संपवलीत तुम्ही ढाक्याने संपवलीत तुम्ही दिवाकर गावच्याला संपवलीत तुम्ही रामदास कदम संपवलीत तुम्ही एकनाथ शिंदेच्या पाठीमागे पडलात अरे नेमकं तुम्हाला हवं होतं काय जरी जरी बाळासाहेबांना पन्नास पन्नास वर्ष साथ दिली त्या नेत्यांना संपवायचा उड्या समोर उचललात बाळासाहेब गेल्यानंतर आज या शिवाजी पार्क मध्ये मेळावा चालू आहे शिंदे साहेब जोपर्यंत बाळासाहेब होते तोपर्यंत शिवाजी पार्कच्या सभेमध्ये रामदास भाषण होत होती ज्या वर्षी बाळासाहेब गेले त्या वर्षापासून शिवाजी पार्कचं माझं भाषण बंद झालं काय बाबा काय झालं गुलाब पाटलांच्या टळे मिळतात भाषणाला त्याला भाषण देऊ नका रामदास टळे मिळतात त्याला भाषण देऊ नका अगदी तुम्हाला भीती कशी वाटते तुम्हाला भीती कशी वाट म्हणून एक सांगतो आज तुम्हाला आपल्याला मी मुंबईतल्या सगळ्या शिवसैनिकांना हात उडून सांगतोय उद्याची लढाई ही मराठी माणसाच्या अस्मितेची आहे उद्याची लढाई या भगव्या झेंडेला अधि, अधिक तेज देण्याची आहे हे युद्ध आहे हे राजकीय युद्ध आहे कुणी गापी असता कामा नये कोणी गापी असता कामा नये आणि म्हणून दिवसात के एक केला पाहिजे की मुंबई मिळवण्यासाठी एकशे पाच हुतात्मे मराठी माणसाला दिले आहेत मुंबई अशी नाही मिळाली त्यामधले सत्तर कामगार का आहेत आणि म्हणून ज्यांनी तीस वर्ष ज्या मुंबई महानगरपालिकेचा वाट लावून टाकली उद्ध्वस्त करून टाकली फक्त टक्के खाल्ले मराठी माणसाला उद्ध्वस्त करून टाकलं त्या उद्धव टाकले ना उद्याच्या राजकारणातून कायमचं उद्ध्वस्त करून टाका ही विनंती करण्यासाठी बांधवांनी मी आपल्या समोर आलेल होय उद्याच्या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप महायुतीचा भगवा झेंडा फडकलाच पाहिजे होय <laughs> फडकला पाहिजे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा आई भवानीचा भगवा झेंडा संत रामदासांनी छत्रपतीच्या हातात दिलेला हा भगवा झेंडा हा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा हा शिवसेनेचा भगवा झेंडा हा मावळ्यांचा भगवा झेंडा मुंबईच्या महानगरपालिकेवरती फटकलाच पाहिजे अशी विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची घरा घेतो धन्यवाद जय हिंद जय भीम जय मागा